काल 102 क्रमांकाची लीळा श्रवण केली. आजच्या सत्रामध्ये आपण उत्तरार्ध लीळा क्रमांक 103 क्रमांकाची लीळा या ठिकाणी श्रवण करणार आहोत. तर आपल्या पोथी प्रवचनाला या ठिकाणी आपण सुरुवात करूयात. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. तया नमन माझे गुरुपदा, जेने दाखविले असे आनंद कंदा, तोपकार मजन फिटे कदा देवा परमानंदा तूच फेडी. श्री दत्तात्रेय महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. उत्तरार्ध लीळा क्रमांक 103 क्रमांकाची लीळा आहे. दंडवत हो गोविंद धावनी सारंग पंडिती स्थिती करणे स्तुती करणे. गोविंद धावनी सारंग पंडिती स्तुती करणे. सविस्तरपणे लीळा आपण पाहूयात. एकुदी गोसावियासी उदयाचा पूजावसरू झाले, नंतरे गोसावी विहरणा विजय केले. एके दिवशी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताला सकाळचा पूजावसर झाला आणि पूजावसर झाल्याच्या नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत विहरणा करता गेलेले आहेत. सरिसे भक्तजन असती समवेतच स्वामींच्या समवेतच भक्तगण सुद्धा आलेले आहेत. गोसावियासी रामनाथाची पट्टी शाळेवरी असन असे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंतांना रामनाथाच्या मंदिराच्या पट्टी शाळेवरती स्वामींचं आसन आहे. स्वामी आसनस्थ बसलेले आहेत. सर्वज्ञे म्हणितले, स्वामी तिथे आसनस्थ बसून स्वामी म्हणतात, या लखुमेयासी कहुनी धावता पुरेल गा. आणि मग त्यांच्या समवेत लखुदेव बास आहेत आणि लखुमेयासी स्वामी म्हणतात, या लखुमेयासी धावता कहुनी धावता पुरेल गा, म्हणजे यांच्या समवेत कोणतरी पळण्याकरता ज्याप्रमाणे आपण म्हणतो रेस लावल्याप्रमाणे यांना कुणी मागं टाकेल का पळताना, असं स्वामी तिथे सहज बसल्या बसल्या बोलतात. तव सत्या देवीचा गोंदो गोसाव्याची आदर्शना आला होता. आणि मग तेव्हा सत्यादेवी नावाचा गावचा एक गोंदिया गोंदो नावाचा गोसावियाच्या दर्शना आला होता, म्हणजे तो स्वामींच्या दर्शनाकरता त्या ठिकाणी आलेला होता. तेने म्हणितले, तो स्वामींना म्हणतो, जी जी मी पुरेन, मी 100% या लखुम्याला पाठीमागं टाकेल, मी यांच्या समवेत रेस जिंकेल, असं त्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंतांना तो गोंदो म्हणतो. तू न पुरेसी गा, स्वामी म्हणतात तू काही पुरणार नाही, तू काही यांना पाठीमागं टाकणार नाही, असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत त्या गोंदोला म्हणतात. परंतु गोंदोला पाठीमागं मी काही टाकणार, तू काही टाकणार नाही, असं त्या सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत गोंदोला म्हणतात. तू न पुरेसी गा, स्वामी म्हणतात तू काही पुरणार नाही रे बाळा, तू काही यांना टाकू शकणार नाही पाठीमागं. ना जी मी पुरेन, ते गोंदो यांना मागं टाकेल, मी यांना पुरेल. ना जी मी पुरेन, मग गोसावी सिंह नारायणाचा कोणता आणि आपण ऐसा भो भो केला. आणि मग स्वामींनी असं ठरवलं की आता ठीक आहे म्हणे, सिंहनारायणाच्या कोणत्याला जाऊन शेवायचं आणि आमच्याकडे परत धावत यायचं, कोण अगोदर येईन असं पाहू, म्हणून अशी पैंज त्या दोघांमध्ये स्वामींनी लावली. दोघे धाविन्नले, आणि मग दोघंही स्वामींनी सांगताच क्षणी पळायला लागले. दोघे कोणटा शिवनी गोसाव्याकडे येत होते. आणि मग दोघंही जो स्वामींनी सिंहनारायणाचा कोंटा दाखवलेला होता तो कोंटा शिवला आणि शिवून परत निघाले स्वामींकडे. तव गोंदोचा पायी खडा कस करला. आणि मग तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंताकडे ते धावत धावत येत आहेत, स्वामींना पाहत पाहत येत आहेत. परंतु येत असताना गोंदोच्या पायामध्ये एक खडा जोरामध्ये टोचला आणि टोचल्याच्या नंतर तो पडिला, तो पडला. आता साहजिक आहे, पायामध्ये खडा टोचल्याच्या नंतर माणूस धावत आहे, काही त्याला भानच नाही आहे, फक्त त्याचं लक्ष कुठं केंद्रित होतं की आपल्याला स्वामींजवळ जायचं आहे, आपल्याला पैन जिंकायची आहे, असं लक्ष अहंकारामध्ये बुडलेलं होतं. आणि म्हणून त्यांना काही पायामध्ये काय घुसलं हे भान नाही, परंतु एकदमच त्यांच्या पायामध्ये तो खडा घुसला किंवा टोचला तेव्हा ते गप दिशा त्या ठिकाणी पडलेले आहेत. आणि पडल्यानंतर मग साहजिक आहे, लागणं तर साहजिकच आहे, पडल्यानंतर माणसाला लागतच असतं.
म्हणून भक्तजन बोबाईले. आणि मग स्वामीं जेव्हा गोंदो पडले, पडल्याच्या नंतर स्वामींच्या सान्निध्यामध्ये जे काही भक्तगण होते ही रेस पाहत होते आणि पाहत असताना ते भक्तगण पाहतात की गोंदो पडलेले आहेत आणि पाहतात आणि पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी आरडाओरडा करतात की गोंदो पडला, गोंदो पडला, असा आरडाओरडा ते करतात. गोसावी धावत तेथ विजय केले. आणि मग स्वामी सुद्धा त्या ठिकाणी गोंदो पडला असं म्हटल्याच्या नंतर भक्तगणांचा हा कलबल ऐकतात, आवाज ऐकतात आणि ऐकल्याच्या नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत सुद्धा त्या ठिकाणी जातात. गोसाव्यावरी चांदवा धरिला ते उठिविले आणि मग गुडघा दुखवले. आणि मग स्वामी त्या ठिकाणी पोहोचले. जेव्हा स्वामी त्या ठिकाणी जात होते किंवा चाललेले होते तेव्हा स्वामींच्या डोक्यावरती चांदवा पकडलेला होता. चांदवा म्हणजे काय माहिती आहे ना तुम्हाला, की ज्याप्रमाणे एक वरे कपडा बांधलेला किंवा पूर्वीच्या काळामध्ये, आता हल्लीच्या काळामध्ये ती प्रथा लग्नामध्ये राहिल्या नाहीत, लक्षात घ्या. आता का तर नवरदेव मंदिरातही जातो नाचत गाचतच घोड्यावर बसूनच किंवा गाडीमध्ये बसून. आणि पूर्वीच्या काळामध्ये जे होतं, पूर्वीच्या काळामध्ये चारी बाजूला चार काड्या लावलेल्या असायच्या, त्याच्यावरती सुंदर अशा प्रकारचा कापड असायचा आणि त्याला चांदवा म्हणतात. असा चांदवा किंवा जे काही सजावटी प्रकारामध्ये जो चांदवा, बीड या ठिकाणी जशा प्रकारे चांदव्याचा दृष्टांत देऊन बुजवला, चांदव्याचा दृष्टांत स्वामींनी दिला, तशा प्रकारचा हा चांदवा, तो फळांचा चांदवा होता, पण इथे कपड्याचा चांदवा स्वामींच्या वरी ऊन लागू नये म्हणून त्या ठिकाणी धरलेला आहे. तशा पद्धतीने स्वामी चांदवा धरलेला आहे आणि स्वामी त्या ठिकाणी ज्या ठिकाणी गोंदो पडलेला आहे त्या ठिकाणी स्वामी जातात. स्वामींनी स्वतः त्या गोंदोंना त्या ठिकाणी उठवलं. उठून पाहतात तर त्यांच्या गुडघ्याला लागलेलं होतं, जखम झालेली होती. तेथ गोसावी पीक घातली. आणि मग स्वामींनी त्या जखमीवरती, ते ज्या ठिकाणी गुडघ्याला लागलेलं आहे त्या ठिकाणी पीक घातली, म्हणजे स्वामींनी श्रीमुकुटामध्ये पान खाल्लेलं होतं, तो तांबूळ त्या ठिकाणी लावलेला आहे. सावध झाले, मग तेव्हा ते गोंदो सावध झाले. सर्वज्ञ म्हणितले तुमते म्हणितले की या लखुदे आसी न पुरसी. स्वामी म्हणतात आम्ही तुम्हाला म्हटलं होतं ना की या लखुदेव बासांना तुम्ही काही पुरून उरणार नाही म्हणून, आम्ही म्हटलं तसंच झालं ना. येथुनी वारिले ते न किजे किंगा, येथुनी वारिले ते न किजे किंगा. स्वामी म्हणतात की आम्ही नको म्हणलेली गोष्ट तुम्ही करायला नकोय. लक्ष. आणि देव जे नाही म्हणतात, जे करू नका म्हणतात ते आम्ही करतो. देवाने सांगितलं की बाबा रे, तुला आम्ही तुला मनुष्य आकृती दिली, मनुष्य आकृतीमध्येच या देहामध्येच तू ज्ञान कर, ज्ञान श्रवण करून घे, ज्ञान आत्मसात करून मी सांगितल्या पद्धतीने आचरण कर, माझ्या कैवल्य पदाला, माझ्या मोक्षपदाला येऊन मिळशील, जन्ममृत्यूच्या फेऱ्यामधून मुक्त होशील, मुंचन होईल, तू माझं दास्य कर असं परमेश्वराने सांगितलं. परंतु आम्ही परमेश्वराने सांगितलेलं त्या परमार्गाचं ईश्वरीय दास्य करत नाही, तर आम्ही तुम्ही करतो ते प्रपंचाचं दास्य. नाशिवंत प्रपंचाच्या दास्यामध्ये आम्ही आमचं देह वाहून देतो आणि मग आम्हाला खऱ्या अर्थाने भानही राहत नाही की आमचं आयुष्य संपलं का किंवा किती राहिलं, कशाचंच भान नाही, फक्त प्रपंचाला देह अर्पण करतो. लक्षात घ्या, देवाने आम्हाला देह दिलेला आहे तो देवाला अर्पण करण्याकरताच. तुझे तुला अर्पुनी देवा मागतो मी ध्यान या युक्तीप्रमाणे आम्हाला आमचं देह परमेश्वराला अर्पण करायचं आहे आणि परमेश्वराकडून आम्हाला त्या कैवल्य पद, शाश्वत पद प्राप्त करून घ्यायचं आहे. आम्हाला जन्ममृत्यूचा फेरा मुक्त करून घ्यायचा आहे, परंतु आम्ही घेत नाहीत. स्वामी म्हणतात या ठिकाणी गोंदोला, आम्ही तुम्हाला म्हटलो होतो की लखुदेव बासांना तुम्ही पुरून उरणार नाही आहे, तरीही तुम्ही त्यांच्याशी पैज लावली आणि मी पुरून उरेल असं तुम्ही म्हटलात आणि धावलात. पहा आता काय गत झाली. तशीच गत आहे. जर परमेश्वराने सांगितलेल्या सूत्रांवरती आम्ही जर नाही चाललो तर आमची गत सुद्धा अशीच आहे. त्यांना फक्त लागलं तरी आम्हाला नरकाच्या खाईमध्ये बुडावं लागेल, कुंभपाकामध्ये भाजून निघावं लागेल, अनेक प्रकारच्या यातना आम्हाला त्या ठिकाणी सहन कराव्या लागतील. आणि म्हणून या यातना जर आम्हा तुम्हाला नको आहेत, हे जर दुःख आम्हाला नको आहे, तर आम्हाला परमेश्वराने सांगितलेल्या सूत्रांवरती, आचरणावरती त्या दृढ चालावं लागेल आणि परमेश्वराने सांगितलं तसं वागावं लागेल. मग गोसावी सारंग पंडिताची वास पाहिली. स्वामींनी तिथे गोंदोंच्या गुडघ्यावरती पीक लावली आणि पीक लावल्याच्या नंतर स्वामी त्यांना म्हणतात की आम्ही सांगितलं ते करा, आम्ही नको म्हटलं ते करू नका, असं स्वामी म्हणतात. आणि म्हटल्याच्या नंतर मग स्वामी सारंग पंडित तिथे जवळच असावेत बसलेले आणि सारंग पंडितांकडे स्वामी पाहतात.
सारंग पंडिती म्हणितले, सारंग पंडित म्हणतात, जी जी द्वापारी सरपंजरी पडिलिया भिक्षमाते श्रीकृष्ण चक्रवर्ती यादवा सहित पडतळावया विजय केले. तेव्हा सारंग पंडित त्या ठिकाणी बसलेले होते. सारंग पंडित पुराणिक ग्रंथातील विद्वान पंडित आहेत आणि सारंग पंडित देवाकडे पाहून देवाला म्हणतात, जी जी द्वापारी युगामध्ये सरपंजरी पडलिया म्हणजे बाणाच्या श्रेयावर पडलेल्या भीष्माचार्यांना त्या ठिकाणी पाहण्याकरता द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण चक्रवर्ती सुद्धा यादवांसहित पाहण्याकरता पडताळावया पाहण्याकरता गेलेले होते. कशा पद्धतीने? पालव छत्रेवरी गंगावने चवरे ढळती, मग तो जैसा अवसरू मिरवला तैसा हा अवसरू मिरवतू असे. सारंग पंडित म्हणतात. पहा, विद्वान आहेत सारंग पंडित, किती झालं तरी जरी अनुसरले नसले तरी विद्वान आहेत. ते सांगतात की द्वापार युगामध्ये ज्याप्रमाणे गोपालकृष्ण भगवंताने भीष्माचार्य जेव्हा युद्धभूमीमध्ये बाणाच्या शय्यावरती पडलेले होते तेव्हा त्यांना पाहण्याकरता दुर्योधन पांडवांच्या समवेत किंवा यादवांच्या समवेत त्या ठिकाणी गेले होते आणि जात असताना त्यांच्या डोक्यावरती सुद्धा अशाच प्रकारचा चांदवा धरलेला होता, पकडलेला होता त्यांच्या सेवकांनी. त्याप्रमाणे आमच्या स्वामींच्या सुद्धा डोक्यावरती हा चांदवा इथे पकडलेला होता. आणि जसा अवसर द्वापार युगामध्ये त्या ठिकाणी गोपालकृष्ण भगवंताच्या ठिकाणी झालेला होता, ज्याप्रमाणे गोपालकृष्ण गेले होते तोच अवसर आमच्या गोसावियांच्या ठिकाणी मिरवतो असे, म्हणजे आमचे गोसावी मिरवत आहेत असं त्या ठिकाणी सारंग पंडित सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंतांना म्हणतात. सर्वज्ञ म्हणितले कायगा पांडिया पांडित्य किजताय. स्वामी म्हणतात मग कायगा पांडिया, सारंग पंडिताला म्हणतात कायगा पांडिया, काय पांडित्य किजताय, काय पांडित्य करत आहात का, असं स्वामी त्या ठिकाणी म्हणतात. नाजी यथार्थू, मग ते सारंग पंडित म्हणतात नाही देवा, जे काही आहे ते यथार्थ सांगत आहे, बोलत आहे. मग गोसावी गुंफेसी बीजे केले अंक. मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंत गुंफेसी बीजे केले. या लीळेतून अशा प्रकारचा बोध आपल्याला मिळतो की भगवंताने सांगितलेल्या तत्वाप्रमाणेच आम्ही तुम्ही चाललं पाहिजे आणि भगवंत म्हणतात त्या सूत्रावरती चालून आम्ही आमचं मोक्षपद सुखकर करून घेतलं पाहिजे. स्वामींनी अशी पैज का लावली या दोघांमध्ये, लखुदेव बासांमध्ये आणि गोंदोमध्ये? काय प्रकार, यांचं कारण काय? प्रत्येक लीळा केले भगवंत करतात त्याच्या पाठीमागचे कारण आहे.
लक्षात घ्या की या लीळेमध्ये भगवंत यांना पळायला लावतात, तर यांचे घोड्याचे जे लेप होते, घोड्याच्या जन्माला जाण्याकरता यांचा लेप होता, त्या लेप या ठिकाणी भगवंताने चुकवलेला आहे पळायला लावून. भगवंताकरता परमेश्वराने सांगितल्यामुळे किंवा परमेश्वराच्या सेवादास्यामध्ये जर आम्ही पळालो तर आमच्या अशा प्रकारचे लेप चुकतात. म्हणून लक्षात घ्या की आम्हा तुम्हाला अशा प्रकारचे लेप जर चुकवायचे असेल तर परमेश्वराच्या दास्यामध्ये आम्ही धावलो पाहिजे, ज्याप्रमाणे इथे धावलेले आहेत. असो, पुढची लीळा आहे, एकच ओळीची लीळा आहे म्हणून तीही घेऊन टाकू आणि आपल्या सत्राला विराम आपण या ठिकाणी देऊयात. खेई गोई भेटी ते जैसी गोसावियाची दर्शना आली तैशीची राहिले अंक. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू भगवंतांची आणि खेई गोईंची भेट झालेली आहे. मत मतांतर एका महानुभावांचं मत आहे त्या मायलेकी होत्या, एका महानुभावांचं मत आहे त्या दोघी बहिणी बहिणी होत्या. असो, कुणीही असतील, परंतु त्या दोघीही स्वामींच्या दर्शनाला आल्या आणि वेधल्या गेल्या आणि स्वामींच्या सान्निध्यामध्ये त्या राहू लागल्या. आम्हीही तसं असा याच्यातला बोध घेतला पाहिजे. आम्हीही परमार्गामध्ये गेलो पाहिजे आणि परमार्गाचेच झालो पाहिजे आणि अनुसरलो पाहिजे आणि आपला तो एक देव करून घेतला पाहिजे. नक्कीच तुम्ही अनुसराल, आपला तो देव करून घ्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सत्राला या ठिकाणी आज विराम देतो. शुभरात्री, दंडवत प्रणाम. दंडवत हो.